विजयसिंग राजपूत. मी IMR कॉलेजची विद्यार्थिनी आहे. TYBCAला आहे मी. आणि ते आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा डायरेक्टर सरांशी बोलायला गेलो होतो तेव्हा त्यांनी पॅरेंट्सला सांगितलं की ज्यांनी आता फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला ॲडमिशन घेतलं GR लागल्यानंतर त्यांनाच हा GRचा फायदा आहे, आम्हाला नाही आहे.
ही चुकीची माहिती दिली त्यांनी.
तसं यांनी आमच्या पॅरेंट्सला सांगितलं.
हे पण सांगितलं की बाकीच्या कॉलेजला माफ झाली, तुमच्या कॉलेजला का होऊ शकत नाही?
हां, बाकीच्या कॉलेजला माफ झाली, काही काही कॉलेजला माफ झालेली आहे.
व्यवस्थित बोलतही नाही.
माझं नाव ललिता वाणी, मी थर्ड इयरला आहे BCAला. जेव्हा आम्ही ह्या रिलेटेड बोलायला कॉलेजमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरला नाही आहे किंवा तुम्ही ऑटोनॉमसमध्ये येत नाही, त्यामुळे तुम्हाला ते ॲप्लिकेबल नाही. जर तुम्ही पर्टिक्युलरली बाकीच्या कॉलेजेसचं ह्या बाबतीत इन्फॉर्मेशन काढाल तर नाशिकसारखे सिटी झाले, बाकीच्या सिटी झाल्या. आता मला गोखले कॉलेजमधलं कळलं की तिकडच्या ज्या मुली आहेत स्टुडंट्स त्यांना फीज रिटर्न करून दिलेली आहे. आणि आमच्याकडे पण फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला जर होतं तर थर्ड इयरला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही पण स्टुडंट्सच आहोत. आणि पर्टिक्युलरली तुम्ही जर आम्हाला सांगता की हे युनिव्हर्सिटीच्या थ्रू येतं किंवा ऑटोनॉमसच्या थ्रू येतं, तो तुमच्या लेवलचा प्रश्न आहे. आम्ही स्टुडंट्स आहोत आणि आम्ही तुमच्याकडे जर तक्रार घेऊन येतो तर तुम्ही त्याचं निवारण करून द्या ना. तुम्ही फक्त आम्हाला इकडे जा तिकडे जा कराल तर त्याच्यात सोल्युशन निघणारच नाही. जितकं तुम्ही त्याच्याकडे नीट लक्ष देऊन ते कराल तितकं तर नीट सॉल्व्ह होईल प्रश्न. आणि ते सगळीकडेच होते तर तुम्हाला पण करावंच लागणार आहे, याला तुम्ही टाळाटाळ नाही करू शकत.
मी दर्शना सूर्यवंशी, मी IMR ची विद्यार्थिनी आहे. मी TYBCAमध्ये शिकत आहे. मीच नाही तर माझ्या सगळ्यात जितक्याही मुली आलेल्या आहेत, आम्ही सगळ्या TYBCAच्या विद्यार्थिनी आहोत. तर आम्ही इथे आलेलो आहोत त्याच्या कारणाने की आमची कॉलेज आम्हाला जे GR निघालेलं आहे मुलींबद्दल त्याला आम्हाला सवलत देत नाही आहे, फीस माफी देत नाही आहे. आम्ही आमच्या कॉलेजच्या डायरेक्टरजवळ जाऊन सनी बोलतो आहे, आमचे पॅरेंट्स बोलत आहे, पण डायरेक्टर जे आहेत ते आम्हाला जसं उत्तर हवं आहे तसं उत्तर देत नाही आहेत. ते आम्हाला जे कॉलेजचे क्लर्क्स आहेत त्यांच्याजवळ फिरवत आहे, फिरवाफिरवी करताय, आमची दिशाभूल करताय. ते आम्हाला सांगताय तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरा, याचा फॉर्म भरा, पण स्कॉलरशिपचा फॉर्म हे सगळ्यांना उपलब्ध नसतो. तर आम्हाला जे GRमध्ये असेल, जसं काही असेल ते आम्हाला व्यवस्थित सविस्तरपणे सांगावं, करेक्ट इन्फॉर्मेशन द्यावी, बस आमचं हेच आहे. आणि जे GR लागू झालेलं आहे ते आम्हा सगळ्या मुलींना उपलब्ध करून द्यावं, हीच आमची एक मागणी आहे.
अशा किती विद्यार्थिनी आहेत जे वंचित आहेत?
आणि किती फी भरली तुम्ही?
आमची टोटल फीस ही BCAची 27,000 आहे पर इयर
पर इयर.
त्याची रीतसर पावती वगैरे दिली का तुम्ही?
हो, पावतीन ते सगळं असतं. आणि आमची जी बॅच आहे ही थर्ड इयरची, आम्ही हे सगळे NMU under येतो, म्हणजे युनिव्हर्सिटी अंडर येतो. आणि आमचे जे अंडर म्हणजे फर्स्ट इयर आणि सेकंड इयर जे आहे हे ऑटोनॉमस आहे, म्हणजे ही आमची शेवटची बॅच आहे जी NMU under येते.
किती विद्यार्थिनी आहेत ज्या याच्यापासून वंचित आहेत की ज्यांचे फी?
सगळे जितक्याही मुली TYBCAमध्ये अंडर आहेत त्या सगळ्या ह्या लाभातून वंचित आहेत.